नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
टीईटी कार्यशाळेचा अहवाल. शनिवार दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथील खिलाफत हाऊस येथे न्यू फ्युचर फाउंडेशनतर्फे टीईटी विषयावर एक महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेचा उद्देश शिक्षक आणि प्रशिक्षणार्थी उमेदवारांना टीईटी परीक्षेचे महत्त्व, तयारीची पद्धत आणि अध्यापनासंबंधी आवश्यक ज्ञान याची माहिती करून देणे हा होता. कार्यशाळेची सुरुवात कुराण पाकच्या तिलावतीने झाली. त्यानंतर तज्ज्ञ वक्त्यांनी टीईटी परीक्षेचे उद्दिष्ट, महत्त्व आणि प्रक्रिया यावर सविस्तर मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले की अध्यापन हे जबाबदारीचे व सुसंस्कृत व्यावसायिक क्षेत्र असून राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर शिक्षकांची गुणवत्ता तपासण्यासाठी टीईटी आणि सी टी ई टी सारख्या परीक्षा घेतल्या जातात. या परीक्षामुळे अध्यापन क्षेत्रात येणाऱ्या उमेदवाराकडे विषय ज्ञानाची समज असल्याची खात्री होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय सना मलिक यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच मान्यवर अतिथी म्हणून जनाब निसार खान, जनाब फरीद अहमद खान, जनाब महमूद भाईजान, डॉक्टर अलाउद्दीन, जनाब मुशीर अन्सारी आणि सादिया मर्चंट यांनी सहभाग नोंदवत उत्साहवर्धक शब्दात कार्यक्रमाची प- विशेष वक्ते डॉक्टर इम्रान अमीन मखदुमी, नासिया कमर आणि रहमान अब्दुल रहमान अन्सारी यांनी टीईटी परीक्षेची तयारी, अध्यापन पद्धती, अभ्यासक्रमातील प्रवृत्ती, बालमानसशास्त्रज्ञ आणि प्रश्न सोडवण्याच्या प्रभावी रणनीती याबाबत सखोल आणि मार्गदर्शन व्याख्याने दिली, ज्यांच्या सहभागी शिक्षक व विद्यार्थ्यांना मोठा लाभ झाला. कार्यक्रमाच्या यशात ज्यांचे परिश्रम मोलाचे ठरले त्यामध्ये खान इलियास दाऊद sir, Shaikh Naeem sir, Mohammed Rashid sir आणि मोहम्मद अहमद शाह सर यांच्या संघटनात्मक प्रयत्नाचे विशेष कौतुक करण्यात आले. त्यांच्या मेहनतीमुळे कार्यशाळा अत्यंत सुरळीतरित्या पार पडली. शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या मोठ्या संख्येतील सहभागामुळे शिक्षण व प्रशिक्षण क्षेत्रात जागरूकता आणि उत्सुक उत्सुकता वाढत असल्याचे स्पष्ट झाले. सहभागीचा अभिप्राय असा होता की ही कार्यशाळा माहितीपूर्ण मार्गदर्शन आणि त्यांच्या शैक्षणिक वाटचालीसाठी उपयोगी ठरली. कार्यक्रमाचे संयोजक हाजी शकील अहमद यांनी सर्व मान्यवर पाहुणे, वक्ते आणि उपस्थितांचे मनापासून आभार मानले आणि भविष्यातही अशा ज्ञानवर्धक व प्रशिक्षणात्मक कार्यक्रमाचे आयोजन सुरू ठेवण्याची इच्छा व्यक्त केली. मुंबई प्रतिनिधी नुरुद्दीन जावेद यांनी घेतलेला हा वृत्तांत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.
थोड़ा पीछे आइए, पीछे आइए.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.